माझ्या वडिलांनी माझ्या पत्नीशी अनैतिक संबंध ठेवले, माझ्यावर अन्याय केला आणि आज मला माझा जीव गमवावा लागला. यात माझा काय दोष?
तो मेरा बच्चा साइकोटिक था, दिमागी मरीज था। This is nonsense, complete nonsense. ये मेरे बेटे की मौत पे मेरा साथ देने की बजाय उसके साथ खेल रहे हैं। ये कुछ सियासी लोग हैं, शमसुद्दीन वगैरह कुछ भी नहीं है। ये तो बच्चा बच्चा होता है अपना, वो कितना भी माँ का बाप का कत्ल भी कर दे, मौत के कगार पे पहुंचा दिया जिस दिन हमने इसको थाने में भेजा।
पंजाबमधील हेच ते गंभीर आणि गुंतागुंतीचं प्रकरण सध्या चर्चेत आहे. Akil Akhtar यांच्या अचानक मृत्यूने संपूर्ण देशाला हादरवलं आहे आणि आता याच प्रकरणात गंभीर आरोपांची साखळी सुरू झाली आहे. अखिलच्या वडिलांनंतर माजी DGP Mohammad Mustafa यांना मुलाच्या मृत्यूशी संबंधित गंभीर आरोपांना सामोरं जावं लागतं. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकट क्राईम रिपोर्ट. तर या प्रकरणाबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. 16 ऑक्टोबर 2025 रोजी हरियाणातील पंचकुला येथे Akil Akhtar मृत अवस्थेत आढळले. त्यांचे वडील Mohammad Mustafa हे पंजाब पोलिसांचे माजी DGP, human rights विभागाचे प्रमुख होते. आई राजिया सुलताना या काँग्रेसच्या माजी मंत्री आहेत. पहिल्यांदा हे प्रकरण एक साधं आत्महत्येचं असल्याचं वाटलं, पण काही तासातच सगळं चित्र बदललं. कारण अखिलने मृत्यूपूर्वी सोशल मीडियावर काही व्हिडिओज अपलोड केले होते. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी आपल्या वडिलांवर आणि स्वतःच्या पत्नीवर अनैतिक संबंधांचे गंभीर आरोप केले होते. त्यांचा दावा होता की माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, माझ्याच घरात माझ्या विरुद्ध षडयंत्र चाललंय. व्हिडिओ काही वेळातच व्हायरल झाले आणि त्याच रात्री अखिल मृत अवस्थेत सापडले. त्या व्हिडिओमध्ये अखिलचं म्हणणं होतं, माझ्या वडिलांनी माझ्या पत्नीशी अनैतिक संबंध ठेवले, माझ्यावर अन्याय केला. पण काही तासांनी त्याच अखिलने दुसरा व्हिडिओ टाकत, मी मानसिक तणावात होतो, माझं काहीही गैरसमजून घेऊ नका असं सांगितलं. म्हणजेच त्याने आपले आरोप मागे घेतले. त्यामुळे प्रकरण आणखी गूढ झालं. खरंच अखिलवर मानसिक दबाव होता का, की त्याला काहीतरी सांगायला भाग पाडलं गेलं होतं? हरियाणा पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. अखिलच्या मृत्यूच्या प्रकरणात त्याच्या वडिलांवर Mohammad Mustafa, आई राजिया सुलताना आणि पत्नीवर हत्या आणि षडयंत्रणाचे गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम SIT स्थापन करण्यात आली. पोस्टमॉर्टममध्ये एक मोठा धक्का बसला. अखिलच्या शरीरावर इंजेक्शनचं चिन्ह आढळलं. पोलीस म्हणतात ही सामान्य आत्महत्या वाटत नाही. आता विसेरा रिपोर्टची आतील अवयव तपासणीची प्रतीक्षा आहे.
जी या प्रकरणाचं खरं कारण उघड करू शकते. Mohammad Mustafa यांनी मात्र सर्व आरोप फेटाळले. ते म्हणाले, माझा मुलगा ड्रग्सच्या आहारी गेला होता, मानसिकदृष्ट्या अस्थिर झाला होता. त्याने जे काही बोलला ते वास्तव नव्हतं. त्यांचा दावा आहे की त्याने कधी कधी स्वतःला नुकसान पोहोचवण्याचे प्रयत्न केले होते. मुस्ताफा यांचं म्हणणं आहे, मुलाच्या आजारपणाचा फायदा घेत आता माझ्यावर राजकीय दबाव टाकला जातो. दरम्यान हरियाणा सरकारने या प्रकरणाची सीबीआय चौकशी मागितली आहे, कारण आरोपी प्रभावशाली पदावर आहेत, माजी DGP आणि माजी मंत्री. तक्रारकर्त्याने पोलिसांना सांगितले की अखिलने मृत्यूपूर्वी लिहिलेल्या डायरीमध्ये त्याने वडील आणि पत्नी विरोधात गंभीर पुरावे ठेवले आहेत. त्या डायरीचा शोध अजूनही लागलेला नाही. दरम्यान सोशल मीडियावर जस्टिस फॉर अखिल हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. जनतेमध्ये आता मोठा प्रश्न उपस्थित होतोय, Akil Akhtar खरंच मानसिक आजाराने त्रस्त होता का, की त्याचा आवाज दाबला गेला? एका बाजूला पोलीस अधिकारी तर दुसऱ्या बाजूला एक तरुण मुलगा जो न्याय मागत होता. या दोन टोकांच्या गोष्टीत सत्य नक्की कुठे आहे? प्रकरण अजूनही तपासात आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे, सत्ता, प्रतिष्ठा आणि कौटुंबिक गुपितांच्या या जाळ्यात कुणाचं आयुष्य संपले? सत्य बाहेर आलं पाहिजे, कारण सत्तेपेक्षा माणुसकी मोठी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा न्यूज अनकट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.